दादा, आता ही कुठला आहे?
ह्यो चिडचनची खरेदी आहे, चिडचन.
हम्म.
चिडचनची एक्केचाळीस हजाराची खरेदी आदतमध्ये घेतला होता.
हम्म.
आता वर्ष आलं होतं.
होय. याचा काय फायनल वगैरे झालेत का?
फायनल याचं दोन तीन एक फायनल झालं, चार पाच बिनजोड काढले त्या.
हम्म.
आज आज उतरावला आहे आज.
हम्म.
आज जळगावचा जोडीदाराचा बैल आहे.
हम्म.
काय नाव? रॉकी.
हम्म.
रॉकीवर आहे आज गट काढलाय आता फरकानं.
हम्म.
अशी सेमी फायनलला किती वेळ फेऱ्यात पडेल काय आता ते बघायचं मग.
हम्म.
असं आहे.
आता ह्यात काय क्वालिटी बघितलेली?
ह्यात क्वालिटी काय आपले एक म- रंग कलर म्हणा, त्याचे काय आकृती, चौकाला ह्याला आपल्या जिथल्या तिथं आहे कोरल्यागत.
हम्म. हम्म.
ढाळाला बेळाला कुठलाच का नाही, गोल चांडवा हाली बॉलगतच बैल आहे.
हा.
मग ती पारख करून घेतला चिडचणमध्ये. हम्म.
ह्याच्या काय पळण्याचं वैशिष्ट्य?
पळण्यात लय लय हातात ठेवून चालतो जागावर, जागावर हातात पिरिंगतच.
हम्म. हम्म.
हा.
आज काय उजवीला पळाला?
आज उजवेल तो माझे दोन एक हाते टप आहे.
हम्म.
दोन एक हाताने शिकवलाय त्याला, तो बी दोन एक हाताने टप ह्यो बी.
त्या वासराचं काय नाव आहे?
त्या वासराचं अजून ठेवलं नाही, पण ठेवायचं आज रावण.
रावण.
<laughs> आज रावण.
तो रावण कुठला?
रावण खरसुंडी करू ती.
हम्म.
खरसुंडी.
आता रोमन बी आपला खरसुंडीचाच होता.
हो, रोमन खरसुंडी, ह्यो खरसुंडी पहिला रावण खरसुंडी, ह्यो फक्त चिडचनचा आहे.
हम्म. हा.
हम्म, असं आहे. घरी एक आहे, तो बी खरसुंडीचाच आहे.
हा. हम्म.
हा, असं झालंय.
दादा, आता दावणीला आपलं काय वासरं घेऊन तयार करता असं का हो?
तयार तयार आपण ते लय लय रक्कम घालवीत नाही.
हा.
पाच लाख आणि दहा लाख आपण शेट नाही. आपण काय हे कुंभार आहे, हे गाडगं फुटलं दुसरं तयार करायचं का होय?
हा.
काय एक एक फुटलं म्हणजे गाडगं काय संपलं, कुंभारान कुंभाराने संपली होय कुठं?
हा.
हा, नाही होय. हे आमचं जोडीदार जळगावकर, हे आता तालमीत उतरल्याचं.
हा. हा.
यांना आता एक खोंड घेऊन दिलं एक नंबरचं.
हा.
सलगर कुठलं आहे वस्तू एक नंबर. ते आता या नादात पडल्यात. हे जोडीदार आमचं खास लंगोटी मैतर.
हम्म.
हो, काय मागेल ती इच्छा पूर्ण करणार आमची.
हम्म.
हो.
मित्रांनो, सविस्तर अं, सगळे मुलाखत घ्याव्या. आज भरपूर दिवसातून दादा भेटलेले आहेत. मित्रांनो, बबन दादा लासूर्णे. दादा, सगळ्यांना माहित आहे परिचय. नवीन आत्ताची जी पिढी आहे, नवीन ह्यात पडली, त्यांना परिचय, नाव सांगा.
हा, बबन चव्हाण लासुर्णे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हम्म. कुठला बैल होता आपला? अजून पण पळतोय?
आपला पहिला रावण होता. रावणनं चार पाच वर्षे गाजवली, परत रोमन तयार केला त्यानं. रोमननं पाच सहा वर्षे गाजवली, पाच पाच वर्षे रोमन पळतोय.
हम्म.
परत आता रोमनच्या माघारी एक तांडव, एक रावण आणि एक हे एकाचं अजून नाव काय ठेवलं, चॉकलेट चॉकलेट ठेवलं.
चॉकलेट.
चार कोणत्या आहे ते तयार. आता ते आपली तयारी आमची चालली आता परत फेरशे.
हा.
तर आता हे कुमटकर जोडीदार त्यांचा तो बैल आहे काळा बाजी, जळगावकरांचा ह्यो बैल आहे.
हम्म.
ह्याच्यावर आपला बैल आत्ता होता.
हा.
हे आमचा आता ग्रुपच आहे कायम.
होय. दादा, आता तुम्ही बरीच वर्ष झालं बैलगाडी क्षेत्राचा नाद करताय, कसं तिथपासून ते आत्तापर्यंत कसं कसं अनुभव आला?
अनुभव आता आमचं काय, आम्ही पूर्वीपासून म्हणजे मला जवळजवळ पंधरा वर्षाच्या वय असल्यापासून मी गाड्या पळवतोय.
हम्म.
कुठं नोकरी नाही, कुठं काय, आमचं ही म्हणजे व्यवसायच म्हणायचं ह्यो, बैल पाळणे पळवणे.
हम्म. हम्म.
मग त्यातनं आता बरं ते आता आता काय झालं की ह्या चालू बंदी झाल्यामुळे हे मोबाईल निघालं, टी व्ही निघालं, त्यामुळे सगळं तुम्हाला दिसतंय.
हम्म.
पहिलं आम्ही लय बक्षिसं घेतली, चालत जायचो मुक्कामला कुठं पुसेगाव कुठं बी, मग अड्ड्या आदल्या दिवशी तिथनं खेळायचो.
हम्म. हम्म.
पण त्या टायमाला अशी चर्चा कुठं होती की टी व्ही दिसणं, हे दिसणं, फोटो काढणं असलं काय म्हणजे काय नव्हतं ना.
हम्म.
आता लगेच तुमचं एका मिनिटात सगळं कळतंय ना काय आहे काय नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळं आता मग सगळी बैल म्हणा, मालक म्हणा, लगेच उजेडात येते ते घरी बसून तुम्ही बघताय आता.
हम्म.
त्यामुळं आता काहीच कुठली अडचण येत नाही.
आता काय होतंय आत्ताच्या घडीला, जोपर्यंत बैल पळत असतो तोपर्यंत कायम नाव चर्चेत असतं आणि बैल पायाचा थांबला की नाव पण कुठेतरी ऐकायला भेटत नाही.
ऐकायला भेटत नाही म्हणजे कसं आहे ते माहिती आहे का, आता इलेक्शन झालं, पाच वर्ष सरपंच असतो, सहाव्या वर्षी आहे का तो, तो आउटच, दुसरा पाच वर्षांनी निवडून.
हम्म. हम्म. नाही.
मग तसं ह्या बैलात बी तसंच आहे. ह्यो बैल कड्डम झाला तो बाद.
हम्म.
जर त्यानं खिस्ता घालून फिरशे तयारी केली, येतोय उजेडात मनानं तो.
हम्म.
त्याला खिस्ता नाही घालायचं म्हणल्यानं तो उजेडात कसा येईल, उजेडात कसा येईल तो पैलवान परत नाही वय आहे का नाही.
हम्म.
मग त्याची तयारी नको होईल की खिस्ता घालून आपण ए चल लगेच प- परत मी तालीम करणार, तयारी पाहिजे.
हम्म.
तशी माझी तालीम लगेच फिरशे चालू आहे.
हम्म.
हो.
आता ज्यावेळेस रोमन पळत होता त्या दिवसाच्या काय आठवण येते?
त्या दिवसच्या काय आठवणी, आता बारक्यापणापासून त्याला रावणनं शिक्षण दिलं रोमनला. मग आम्ही आता आदत वयात म्या त्या त्या काळात तो ओपनच्या गटात एक एक नंबर केला, तीन वेळा ओपनला एक एक नंबर केला रोमननं.
हम्म.
परत दुसरा होता भाळवणीच्या मैदानात, त्याच्यात अं, त्या ह्याचं खोंड घातला आम्ही,
शंभू.
त- शंभो कळंबीचा, किंवा आदत होता आणि आमचा दुसरा होता.
हम्म. हम्म.
मग त्याच्यात आम्ही अगदी चांगले चांगले गाड्या हाणून चांगल्या चांगल्या टिकवून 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 शेवट दोन नंबर केला आम्ही.
हम्म.
ट्रॅक्टर घेतला बक्षीस.
हम्म.
मग त्याच्या आधी बी अशा फायनल केल्या होत्या आम्ही आधी, पण तेव्हा असं मोबाईल बिबाईल कुठं होतं, काय नव्हतं ना तेव्हा, म्हणजे टी व्ही नव्हती, बाहेर दावा आहे, मोबाईल नव्हतं फोटो काढाय.
बरोबर.
आदत वयात आम्ही तीन वेळा एक एक नंबर फायनल केलं, तेव्हा ते पूर्वच नाही ना आमच्याकडे दावा आहे काय आता, असं आहे.
बरोबर.
मग आता रोमन कमी आला वाईच, पायात झाला फिक्चर, पाय केला सरळ, परत आता त्याला गायावर सोडतो आम्ही. आता दोन हजार रुपये गायला घेतो, सात आठ गाया झाल्या आत्तापर्यंत.
हम्म. हम्म.
म्हणलं तुझं तू खुराक भागव आणि खोंड आमची बारकी शिकव, बस तुझं काम झालं आता.
हम्म. हम्म. हम्म.
एकशे सतरा फायनल त्याच्या झाल्या, त्या चार बिनजोड झाल्या त्या.
हम्म.
मी काय बिनजोड लय खेळलो नाही, त्या बिनजोडचं भानगडीत पडत नाही, उगे भांडणाचा पाया होतो, तुझी मारली न माझी मारली न होय रे नाही रे, ते नकोच आपल्याला.
हम्म. हम्म.
हो असं झालं.
दादा आता त्या काळातलं झालं, ज्यावेळेस बैल पळायचा कमी होतो त्यावेळेस बैल बैल मालकावर काय काय प्रसंग येतो?
हो. हम्म, बैल पळा आल्यानं काय आता त्या बैलावर काय असेल ते म्हणजे बाबा काय बैल मारतो देव, काय काय बाहेर बी जातो, म्हणजे फाटीव बी थांबत नाही, कोणाला काय बघवाना कोणी काय केलं तर तो बी प्रकार होतोय आता. आत्ताच्या प्रकारात तो पन्नास टक्के चालू आहे आत्ता, आत्ताच्या काळात. पहिलं एक कोणालाच काय हे माहिती नव्हतं कोणाचं काय नाही कोणाला, पण आता ही पन्नास टक्के चालू आहे एकामेकाच्या प्रकरण करायची.
तर बैल ज्यावेळेस पळायचा कमी आला तिथपासून काय काय अनुभव आला?
तिथनं अनुभव काय आलं म्हणजे आता आपण आता जा त्या आम्ही पाच सहा वेळा बघितलं परिणाम, बैल मा मार खायला लागला, बैल चमकला म्हणजे चमकला चोळून आणला, परत पाडव्याच्या टायमाला हेंबाच्या आड्यावर पळवाय गेलो गट चांगला झाला, परत गट दोन छकड्यानं काढला आणि गाडी वड्यातच गेली आमच्या थांबायला, वड्यात जी उडी टाकली वरनं परत पाय पिक्चर, परत त्यातनं तीन महिने बैल बांधून ठेवला उन्हाळ्यात, परत पळवाय काढला वाय पळायला खालचं गुडघं सुजायला लागलं, मग परत डागून आणला पावसाळा, म्हणजे उन्हाळा अख्खा आमचा फेल गेला. आता आता झाला बैल तैट, आज बी आणायचा होता परी पोरं म्हणले राहून त्याचा दिवस हे दोन खोंड घेऊ. मग हे आमचं पहिरं झालं, आपलं जोडीदार आहे तेव्हा हे म्हणले हाणू आपले, चला म्हणलं हाणू. असं आमचं मग आता यानं गट काढला आम्ही, एक बेन पळता राहिला अजून. आता ते म्हणजे आग मागं पावत्या त्याने गॅपनं पावत्या टाकायच्या, एकदमच संगच पावत्या टाकल्या, ते दोन्ही गटात दोनच गाड्या आल्या. आता दोन गाड्या छकडा एक पोरं एक, दोन गाड्या कसं काय, काय झोपणार कसं कसं अडचण आली ना आम्हाला.
आता दादा काय होत असतं, आता रोमन पळत होता त्यावेळेस बरंच अं, जाईल त्या मैदानात नाव निघत होतं.
हा.
रोमन कमी आला, तुम्ही जसं सांगितलं कुठलं कुठलं प्रसंग आला बैलावरती, पायाला फ्रॅक्चर झाला किंवा काय, ज्यावेळेस त्या स्टेजला जायचं असतं त्यावेळेस कशी तयारी केली पाहिजे?
हम्म. हो. हम्म.
तर आपण आपण आता तयारी करणार म्हणजे आपण म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता आपल्या अंगात बी ताकद पाहिजे, बैलाच्या बी अंगात ताकद पाहिजे, शिकवण पाहिजे, खोंड पाळताना बी रगील पाहिजे.
हम्म.
ते तुम्ही आता ते गोमासपड खोंडा आणायचा, त्याला फुकट देणार एक, त्याला गुलाल कवा घावायचा.
हम्म. हम्म.
मग आता ही मी चिडचणवरनं खोंड आणलं, मला दहा हजारनं सो माग लागत होतं.
हम्म.
काय जर माणसं बोलली तुला दहा हजार, म्हणलं मी मी देणार आहे पैसे, तुम्ही पैसे द्या.
हम्म. हम्म.
दहा हजार रुपये जास्त देते, मला पस्तीसला बसायला पाहिजे होतं, एक्केचाळीसला घेतलं मी, पण हीच घ्यायचं म्हणलं.
हम्म. हम्म.
म्हणजे पारख बी पाहिजे, ही वस्तू काय करेल कशी होईल हे अभ्यास बी पाहिजे आपल्याला.
बरोबर. दादा आता
नुसतं फुकट भेटतंय म्हण बी घेऊन उपयोग नाही, असा आहे, अभ्यास पाहिजे.
हम्म. अनुभव तुमचा मोठा आहे. आता आत्ताचं बैलगाडी क्षेत्र चाललंय, आत्ता असा कुठला बैल वाटतोय की त्या बैलाकडे बघितलं की कायम बघत राहावंसं वाटतं, लहान मुलापासून ते मोठ्या अं, जुन्या जाणत्या लोकांच्या पर्यंत नजर जाते त्या बैलाकडे?
नजर आत्ताच्या काळात जर बैल म्हणला का नाही पळणारा किंवा एक नंबर दोन, आता हे राहुलबाईचा मथुरच कशामुळं त्याचं वय झाले बैलाचं लय, बैल पूर्ण म्हातारा झालाय.
हम्म. हम्म.
आत्ताच्या फाडात तेवढाच बैल म्हातारा पळतोय, तो फायनलला जातोय या,
हम्म.
म्हणजे त्याचं महत्व आहे बैलाचं. त्या तुमची खोंड फिंड सायदा ती जुळलेली बैल हे जाणारच, पण एवढ्या वयाचा बैल एवढ्या काळात एवढ्या हजार पाचशे सातशे गाड्या टिकतो या, म्हणजे काहीतरी त्या बैलाचा पारा आहे अजून म्हातारपणी बी, असं आहे.
हम्म. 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 बरोबर.
म्हणजे माझं म्हणणं स्वतःच असं आहे.
हम्म.
तुमचा आता सायदाती बैल आहे तो पाय एक नंबर करील, पण त्याचं वय मर्यादा किती, ह्याची वय मर्यादा किती बघून मर्यादा म्हटलं तर त्याला आता मथुरला जोड नाही.
हम्म. हम्म.
हो, वयाच्या मानानं जाईल तिथं फायनल अजून एक नंबर पाच नंबर सहा नंबर पण राहतोय, गुलाल घेतोय आत्ताच्या काळात असं आहे.
हम्म. हम्म. आता बैलात काय असावं एखादं वासरू घेताना पण आपण वा- बैल बघितली आत्ता वासरं तुम्ही घेतलेली, काय असावं की ती वासरू घेतल्यानंतर पुढं घडू शकतंय?
घडू शकतं म्हणजे कसं आहे, आपण पारख कसे काय बाबा गळवण नाही, आता त्या बैलाला बघा बाजीला गळवण तीन बोटच आहे, बेंबाट नाही, छातीला पेटीला रुंद आहे, चौकाला मागं रुंद आहे, मानगुट लांबडा आहे, अशी पारख करायची.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे बाबा फुकट मिळतंय म्हणून असलं घ्यायचं नाही.
हम्म.
पारख का म्हणजे बैल बघ खोंड बारक्यापणी बघितलं काय याची लेवल होईल कसं होईल काय तिला कळतं लगेच आम्हाला अभ्यासातनं, असं आहे.
हम्म.
गळवंड असली पाताळ पाहिजे, जाड नाही पाहिजे. जाड बैल आले गळवंड ती खोंड डपच, हाना मारा तिथंच, म्हणजे अभ्यास पाहिजे त्यांना पारख करताना.
हम्म.
पैसे काय मागं हजार पाच हजार कमी किंवा जास्त बी होते असं आहे.
दादा, क कमी पैशातला वासरू घेऊन तयार केलं पाहिजे. जास्त रकमेचा बैल घ्यावा का कमी पैशातलं घ्यावा?
बारकं वासरू जरी घेतलं का नाही तुम्ही थोड्या पैशात पिल्लू तरी पारख करूनच घ्या पाहिजे. ते मोठ्या कळतं झालं ना ते पळतच घे, पण अभ्यास पाहिजे ना त्यातला.
हम्म.
चालक आहे, तापवाड आहे, कान कसं करतंय, हरणागत करतंय का, खाली ढिले सोडले तर कान, ती बघा पारख करायची. नाचते असं खान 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 बघायचं, त्याच्यावर घ्यायचं. बारीक असलं तरी चालतं की. आता ह्या यांना जळगावकराला जोडीदारला सात महिन्याचं पिल्लू घेतलंय आम्ही, एकच नंबर घेतलंय आता. पण आता त्यांच्या म्हणजे सांभाळण्यावर आहे ना, तर ते कुठं झाडाला बांधतेलं वाटारण फेटारण बसत्याला करीत या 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 करीत खोंड घरी झाडाला बांधून का व हे कुमटकर त्यांचं पैर घरी, म्हणजे ते खोंडानं काय करायचं घरी?
हा. हा.
हा आहे का नाही?
म्हणजे बराबर. मित्रांनो बघा, दादांना काय सांगायचंय हे एखादं वासरू जर घडवायचं असेल पुरेपूर त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, त्याचा व्यायाम घेतला पाहिजे. बऱ्याच गोष्टी असतात त्या ज्या छोट्या मोठ्या त्या गोष्टी.
अहो तुम्ही आता आजकालच्या काळात आपल्याला पोरगं बारकं आपलं पोरगं असतं तयार झालं घरात, त्या पोराला आपण बालवाडीत शाळेत घालतो, ते सातवीला जातं, कॉलेजला जातं, परत नोकरी लागतं, तोपर्यंत आपण त्याचा किती खर्च करतो पोराला, त्या कपडे, एस टी भाडं, खाणं पिणं, मग ते क कॉलेजला जात, परत नोकरी लागतं आणि मग पगार घेतं ती.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
जा डायरेक्ट पगार घेतं का ते पोरगं? खर्च केल्या पगार, जपल्या पगार, असं ह्यो बी खेळ असाच आहे. शिकवणी त्याची, पवनी जिथल्या तिथं, बाबा व्यायाम करणे, बाबा आता आज चार दिवस बांधतो ना एका जाग्यावर, बाबा रानात नेऊन एक दोन फरलांग फिरवून आणून पाय मोकळं करून लगेच घरी आला, खाणार पिणार तेजीच राहणार. तुम्ही सारखा जेलमध्ये टाकल्यागत तो बैल पळेल का, पळेल का, खाईल का नीट वैरण, पचनक्रिया त्याची बंद पडते चोवीस तास बांधून.
बरोबर. हा.
हा म्हणजे तराई त्याच्यात ना. तर मी गाड्या पळावतोय, मी निघालो टेम्पोला, घरी बायकोला सांगणार डबा कर काय, मी निघालो अड्ड्यावर, बायकोनं द्यायचा करून डबा, याला गट बी गाव ना कुठं, काय करणार तुम्ही?
हा. हा. हा.
हा नुसतं मी ब मी बैल पळावतोय, पण कशी पळावतोय कळाय पाहिजे का नको त्याला, असं आहे.
हम्म. बरोबर. दादा, आता बरेच फायनल केलेले आहेत, बऱ्याच ढाली बघितल्या आहेत आपण, घरी पण आलेलो तुमच्या.
हो
त्यावेळेची बक्षीस जाईल तिथं बक्षीस भेटायची.
हो हा
आता अपयश भेटते घरी जाताना, ज्यावेळेस अपयश भेटतं, हार होते, त्यावेळेस घरी जाताना काय लक्षात ठेवून घरी जाता?
नाही बा, आता बघा हे तर काय ह्यो खेळ आहे, कुस्ती आहे, पडलं की पडलंच, केली की केली, असं आहे.
हम्म.
त्याचं नाही मला काय वाटत सुखदुःख. म्हणजे मार खाल्ला बैला नाही की आपली बैल गांडू पोडायची म्हणायची, ढाल बक्षीस घेतलं की एक नंबर म्हणला, म्हणजे आम्हाला त्याचं काय वाटत नाही, सुखदुःख नाही.
हा. हा. हा.
बैलाव खेळ आहे, आपल्याला मग राग येऊन हे येऊन आप आपण काय करणार, मोकळा राग येऊन आपल्याला बैलानं पळाय नको का?
असं आहे ते.
काय काय तयारी काय करता हरल्यानंतर?
हारलं ना आता काय आपलं घराकडे गाडी टेम्पो भरायचं आणि घराकडे सुटायचं आणि आपलं काय करायचं, लगेच घर घर गाठायचं आपलं, मग काय करणार.
आता ज्या वेळेस तुम्ही सांगितले टेम्पो घेऊन घराकडे जायचं, दुसऱ्या मैदानात उतरायचं आहे, काय डोक्यात विचार ठेवून उतरता की आज उतरलो तर गुलाल करणार?
करणार म्हणजे आता कसं आहे बाबा, आता हे आमचं बैल, ही ह्यो बैल आता जळगावकरांचा बैल आणि आमची गाडी पळाली. मी आता मोरणं गाडी बघितली, गाडी आता गाड्यात गाड्या टाकून चालली होती, एक पन्नास फुटात गाडी वाढली आमची. म्हणजे काहीतरी अंदाज कळाला की बाबा हे निकालवर गाडी पीड धरते या, म्हणजे आपण काहीतरी हाय आपल्याला अशी आहे असं वाटतं लगेच.
हा.
आता तुम्ही चार आणि पाच नंबरला उतरल्यावर मग गुलाल कवा भेटायचा तुम्हाला, असं आहे ना ते. बाबा मोरणं बैल काय करते ती, बैल उसळली, शेपट धरल्या धरल्या उसळून निघाली, निकाल घेतला, ते आशा वाटते म्हणजे काहीतरी आपण खेळ करणार असं आहे.
आता नवीन पिढी बरीच यात पडायला लागली, त्यांना काय सांगचाल दोन शब्द?
नवीन पिढी आत्ताची काय आहे बरं का, लय पंच्याहत्तर टक्के आहे आत्ताची पिढी, ही जुनी पंचवीस टक्के माणसं आहे ती.
हम्म. हम्म.
आत्ताची चालू पिढी पंच्याहत्तर टक्के आहे.
हम्म.
त्या पोरांचं काय आहे, सांगितलं पोराने काय नाही त्याचं ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं तर ते आपल्या मनानंच खेळते.
हम्म.
दोघात खोंड घ्यायचं, तिघात खोंड घ्यायचं, चौघात खोंड घ्यायचं, तू पाणी पास ह्यो चालला गावाला, तसं टिकतं का ते?
हम्म. हम्म. हम्म.
हा ते मग टिकतंय का त्याचं खोंडाचं?
हम्म.
परत तुझं माझं वाकडं टाका एकूण केवढ्याला ते असं घड आता घडत चाललंय.
हम्म.
हो.
असं घडाय नाही पाहिजे. त्यांना काय सांगचाल की ते घडा न घडण्यापेक्षा वेगळं काहीतरी करा.
अहो आता वेगळं करा, आता ते काय पोरांचा एक छंद आहे.
हम्म.
गाड्या आता मागं क्रिकेट क्रिकेट एक पंचवीस वर्षाच्या दहा पंधरा वर्षाच्या मागं क्रिकेटची किती हवा चाललेली अख्ख्या महाराष्ट्रात, ती आता डिम झाली आणि ही बैलगाड्याची हवा एक नंबरला चालली अख्ख्या महाराष्ट्रात.
बरोबर. हा.
दुसऱ्या देशात बी आपली इथली मुलाखत किंवा बैल टी व्ही पळताना बघते ती.
बरोबर.
काय काय वेळेनं मला आता कुठनं कुठनं फोन आले तर मग आपल्या महाराष्ट्राच्या बाउंड्री मिलिटरी मॅन आहे ती, तिथने फोन येते.
हा.
नुसते ह्याच्या ओळख नाही पाळख नाही काय बी नाही, तिथने फोन येतात.
हा.
चाळीसगाववरनं, संभाजीनगरवरनं, कुठनं कुठनं जिथं बैल पळते तिथनं फोन येतातच. दादा अमका आहे, आम्ही अमकं बोलतोय का, आता मी त्याला फोन नंबर दिलाय का काय केलंय, तर त्या ह्याच्यावरनं ती सगळी कर म्हणजे एक नंबरला आलं. क्रिकेट मागं गेलं आणि ही बैलगाड्या एक नंबर महाराष्ट्रात एक नंबरला आल्या. ह्याच्या खालचं खेळ सगळं, गाड्याच्या पुढचा खेळ एक बी नाही आता कुठंच राहिला नाही, गाड्या एक नंबर आता.
दादा आता शेवटचा प्रश्न, जुन्या काळातली शर्यत आणि आत्ताची शर्यत काय फरक?
जुन्या काळात कसं होतं माहिती आहे का तुम्हाला? आपलं तोंडी निकाल होतं, फुटभर मागं असले तरी मागं, फुटभर पुढं असला तरी पुढं असला. पण आताचा तुमचा निकाल म्हणा, व्हिडिओ म्हणा, सगळ्या बाजूने एक एक नंबर गाडी चालली आता. पहिल्या म्हणजे पट्टी आडवी टाकता निकाला माझा झेंडा पडताना, ते काम एक नंबर आहे. सगळ्या बाजूने एक, एक नंबर हे म्हणायचं. पहिलं कसं होतं आणि गाड्या कमी होत्या पहिल्या, चार चार गाड्या तीन तीन गाड्या पळायच्या. कोरेगावला फक्त पाच गाड्या सहा गाड्या कोरेगावच्या मैदानात, पुसेगावला पाच पाच पळायच्या, नाही तर बाकी दोन दोन तीन तीन गाड्याच कमी होत्या गावांना. पण आता एका गावात एक एक फेरा निघतोय, सात सात गाड्या नऊ नऊ एका गावात एक फेरा निघतोय, एवढी बैल आहेत एका गावात. मग अशी तालुक्या जिल्ह्यात गावं किती आहेत.
मित्रांनो, दादांना आपण शुभेच्छा करूया की जसं रोमन नाव केलं, रावण नाव केलं, तशी आत्ताची ही वासरं त्यांचं नाव करतील. दादा धन्यवाद.
धन्यवाद.